अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी सेवा करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप जास्त अडचणी निर्माण होतात आणि मग आपल्याला सेवा करूशी वाटत नाही. बऱ्याच लोकांचं असं होतं की ताई इतके वर्ष झाले स्वामी सेवा करतो, तितके वर्ष झाले स्वामी सेवा करतो, पण आम्हाला अनुभवच नाही आले. किंवा काही लोक तर असं म्हणतात की जो स्वामींची सेवा करतो ना तो नेहमी दुःखी राहतो, त्याच्या आयुष्यातल्या अडचणी काही संपत नाही. पण जर तुम्ही ह्या ह्या देवाची सेवा केली तर तुम्ही खूप श्रीमंत व्हाल, तुमच्याकडे बक्कळ पैसा येईल. आता हे खरं आहे का? तर जो खऱ्या अर्थाने स्वामी सेवा करत असतो त्याच्यावर महाराजांची कृपा होतेच. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला नेहमी वाटत असतं की महाराजांची सेवा केली म्हणजे आता आपल्याला कधी दुःखच नाही येणार, संकटच नाही येणार, त्रासच नाही येणार, आपलं आयुष्य एकदम मस्त होणार आहे. असं आहे का? महाराज नेहमी म्हणत होते की जेव्हा ह्या माझ्या सेवेमध्ये म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये सगळ्यात कठीण आहे ती म्हणजे महाराजांची परीक्षा. आणि महाराज तुमची परीक्षा घेणारच, पण त्या परीक्षेमध्ये तुम्ही किती निस्वार्थपणे महाराजांची सेवा करता, कितीही अडचणी आल्या तरी तुमची सेवा कमी होत नाही. थोडं जरी काही दुःख आलं तर आपण लगेच बाप रे एवढं देवाचं केलं तेवढं देवाचं केलं पण मला काही अनुभव आला नाही, किंवा आम्ही खूप सेवा केली पण आमच्या अडचणी वाढल्या. आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत घडतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत, की जेव्हा तुम्ही सेवा करत असता, अगदी संकल्पयुक्त असो किंवा नसो, तेव्हा प्रचंड अडचणी वाढतात, अतिशय अडचणी वाढतात की ती सेवा आपल्याला होत नाही किंवा आपल्याकडनं ती सेवा करून घेतली जात नाही. सगळ्यात आधी तर हा परीक्षेचा काळ असतो. परीक्षा आहे, ती परीक्षा प्रत्येकाला द्यावीच लागते. अध्यात्म मिळवणं एवढं सोपं नाही आहे. अध्यात्म हे अथांग समुद्रासारखं आहे. त्याच्यातलं तुम्ही कितीही सेवा करा किंवा त्याचं तुम्ही कितीही ज्ञान घ्या तरीसुद्धा तुम्ही त्या समुद्रातला पेलाभर पाणी तुम्ही घेतलं एवढंच तुम्हाला ज्ञान मिळणार आहे. हे अध्यात्म इतकं मोठं आहे आणि हे एवढं श्रेष्ठ सुद्धा आहे. म्हणून सांगते की कितीही अडचणी आल्या, दुःख आल्या, संकट आले तरी सुद्धा आपल्याला हार मानायची नाही आहे. आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं आणि आपलं असं असतं की थोडी जरी स्वामी सेवा केली आणि अडचणी आल्या तर बाप रे बाप, मग आम्हालाच दोषी ठरवलं जातं की महाराजांची इतकी सेवा केली किंवा महाराज माझ्याकडनं सेवा करून घेतात आई, पण मी खूप दुःखात आहे, अडचणीत आहे, माझ्या अडचणी काही कमी होत नाही. आणि मग तेव्हा काय होतं ना की तुमच्या मनाला तुमचे जे काही दोष आहे, तुमचे जे काही आपण जेव्हा जन्माला येतो जो काही भोग घेऊन येतो ते भोग तुम्हाला सेवा करू देत नाही, ते तुम्हाला खूप लांब ओढतात आणि तुम्ही तेव्हाच आपण हार मानतो. काही लोकांचं असं असतं की आता जन्माला आला, मी स्वामी सेवा करते म्हणजे आमच्या घरात कोणाला मृत्यूच नाही येणार. लक्षात घ्या, जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये महाराजही कधी लुडबुड करत नाही. जो जन्माला आला त्याला एक ना एक दिवस जावंच लागतं. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, ते प्रत्येकाने मानावं. आता सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की ताई आम्ही म्हणजे आमच्या घरातलं कोणीतरी मेडिकल कंडिशनला होतं, अगदी सिरियस होतं, आम्ही खूप महाराजांची सेवा केली, मग महाराज का धावून नाही आले?
मला ते सांगायचं आहे की जिथे मृत्यू आहे हे अटळ आहे, हे नाही तुम्ही कुठल्याही देवाची उपासना करा, ते तुमच्यापासून नाही थांबू शकत. तुम्हाला त्यातून म्हणजे तो एक संघर्ष आहे. आज मी तुमच्याशी बोलते आहे, संध्याकाळी माझं काय होईल सांगता नाही येत. आता आपण महाराजांची सेवा करतो म्हणजे आपल्याला मृत्यू नाही किंवा आपल्या घरात कधी दुर्दैवी घटना घडणार नाही, अशाही काही काही मुली आहे. मला त्यांचा अभिमान वाटतो. खरंच मला अशा कमेंट्स येतात की ताई आमचे वडील जाऊन अगदी 15 दिवस झाले आहे, माझी आई जाऊन महिना झाला आहे, ताई मी स्वामी सेवा करू शकते का? मला त्या त्या मुलीची, त्या बाईची मला इतका अभिमान वाटतो ना की की त्या बाईला जाऊन कडकडून मिठी मारावी की तुझ्या आयुष्यात एवढं मोठं दुःख आलं तरी तुला स्वामी सेवा करायची. आणि खरंच ती बाई किंवा ती मुलगी खूप जास्त भाग्यवान आहे, खूप जास्त श्रेष्ठ आहे की महाराज तिच्याकडनं ही सेवा घेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आई वडील जरी वारले तरीसुद्धा तिची ती सेवा आहे, तिची ती भक्ती आहे की जिला ती बंद करायची नाही, तिला महाराजांची सेवा सुरू ठेवायची आहे. मला तुम्हालाही सांगायचं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे. एक कोणाकडे पैसा आहे तर कोणाकडे काही ना काही अडचणी आहे. प्रत्येक अडचणीतून आपण मात करत असतो आणि शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होतो बरं का. कालच एका सुंदर ताई म्हणजे ताईंचा इतका सुंदर अनुभव काल पूर्ण वाचण्यात आला, तो योग आला आणि तो अनुभव असा होता की हा महाराज तुम्ही ते काम केलं म्हणजे तुम्ही तिला मदत केली तर तुमचे खूप खूप धन्यवाद. नक्कीच तो अनुभव आज मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर शेअर करेल, ती लिंक पण मी तुम्हाला टाकेल. तर मला एक सांगायचं की चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो आणि होतो. प्रत्येक स्वामी भक्ताला त्याचा अनुभव आलेला आहे. मी नेहमी माझ्या वैयक्तिक पातळीवर तुम्हाला थोडेफार अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आता बघा, माझ्या अनुभवावरनं कोणाला मला वाईट ठरवायचं आहे, कोणी किती चांगलं आहे किंवा मी किती चांगले आहे मला असं दाखवायचं आहे असं अजिबात नाही. पण हो, तुमचा भोग असतो जो तुम्हाला भोगावाच लागतो. तुम्ही कितीही सेवा करा किंवा तुम्ही बालसंस्कारचे जरी असले, जरी तुम्ही सेवा करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमचा भोग चुकलेला नाही आहे. तसंच काही माझ्या बाबतीत घडलं होतं की खूप अडचणी आल्या, खूप जास्त त्रास झाला की रात्री घरातली परिस्थिती अशी होती की अगदी भांडण व्हायचं, घरातून काढून दिल्या जायचं. पण दुसऱ्या दिवशी कोरोनाच्या काळात आणि माझ्या सासर म्हणजे माझ्या सासरीसुद्धा महाराजांची सेवा करणं म्हणजे चालत नव्हतं. त्यांचं असं होतं की मी सेवा करते म्हणजे काय काहीतरी काळा जादू करते की काय, असे बऱ्याच महिलांच्या बाबतीत घडतं, ते माझ्याही बाबतीत घडायचं. किंवा मी देवासमोर बसून 10 मिनिटं जरी वरती बसले तरी चेक केलं जातं की काय करते, किंवा मी सेवा करत असताना 5-5 वेळा येऊन तो डिस्टर्बन्स व्हायचा. तर मग अशा वेळेस रात्री काहीही अडचणी आली, कितीही भांडणं झाले तरीसुद्धा मी सकाळी पहाटे 5:30 लावून, कारण दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवर पहाटे तेव्हा स्वामीचरित्र सारामृत 6 वाजता व्हायचं, ते 6-7 वाजता. त्याच्या आधी मी उठून स्वामीचरित्र सारामृत मी किचनमध्ये वाचायची, कारण बेडरूममध्ये वाचू शकत नव्हतं, घरातले सगळे झोपलेले असायचे. तर मग मी किचनमध्ये बसून वाचायची. पण माझं एक होतं की कितीही अडचणी आली महाराज तुमचा पिछा नाही सोडणार म्हटलं, तुम्ही मला किती त्रास द्या म्हटलं, कितीही माझा तुम्ही छळ करा म्हटलं, पण मी तुमची साथ सोडणार नाही, मी तुमची सेवा सोडणार नाही, बघू म्हटलं कोण जिंकतं. पण खरं तर महाराज आपला छळ नाही करत हो, आपले जे काही भोग आहेत आणि तो माझा भोग होता जो माझ्या महाराजांनी माझ्याकडनं वयाच्या 30व्या वर्षीच भोगून 28-29व्या वर्षीच महाराजांनी भोगून घेतला आणि नंतरचं आयुष्य खूप सुरळीत घडलं. पण हो, ती परिस्थिती खूप जास्त बेकार होती आणि अशा वेळेस आई वडील आणि स्वामीच महाराजच कामाला आले, बाकी कोणी येत नाही. म्हणजे प्रत्यक्षपणे किंवा मागून महाराजांचं इतकं प्रचंड बळ होतं ना, मी सांगू शकत नाही. 10:30ची आरतीला मी जायची. माझ्या घरा आत्ता तरी महाराजांच्या हाकेवर केंद्र आहे माझ्या, पण जेव्हा माझं सासरचं घर होतं तेव्हा अगदी लांब होतं, म्हणजे काय म्हणतो ना, सिग्नल क्रॉस करून जावं लागायचं आणि खूप लांब होतं ते. एकतर ती सेवा चालत नाही, त्याच्यात मी आरतीला पण जायचे आणि आल्यावरनं पण खूप भांडणं व्हायचे. पण स्टील मी माझं असं होतं की मी सगळं काम करून जायचे, पण आल्यावर पण हा की देव देव करते म्हणजे काहीतरी म्हणतो ना की बाबा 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 करते तो काहीतरी म्हणजे होतं त्यांना ते. आता ते स्वामी सेवा प्रत्येकाच्या नशिबात नाही आहे, त्याला योग आणावा लागतो, त्याला भाग्य लागतं. आणि मला ते माहिती होतं की मी भाग्यवान आहे, समोरचं तेवढं भाग्यवान नाही आहे. तो तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही कुठे राहता, माझ्या घरात तर महाराजांचा फोटो देवघरात नव्हता सुद्धा, सासरच्या घरी. माझ्या मनात महाराज होते, मी मूर्ती आणू शकत होती. आता पैसा असूनही मी मूर्ती आणू शकत नव्हती, मी फोटो आणू शकत नव्हती, मी काहीच आणू शकत नव्हती, पण मी सेवा करू शकत होती. महाराज माझ्या मनात होते. स्वामी चरित्र सारामृत आजही म्हणजे हे जसं मी हातात घेतलंय ना तसं कधीच कशाचीच कमी पडली नाही आहे. आयुष्य पूर्णपणे महाराजांनी बदलून दिलं आहे. हेच ते स्वामी चरित्र जेव्हा मी हातात घेतलं आणि जसं मी हातात घेतलं जसं जमेल तसे अध्याय मी पठण करत गेली. मग देवासमोरच बसायचं, संकल्पयुक्तच करायचं नाही. ती परिस्थिती अशी होती की मला फक्त सेवा करायची आहे आणि मला माहिती आहे की माझं चांगलं होणार आहे, ते फक्त सेवेमुळेच होणार आहे. आणि खरंच तुम्हाला सांगते, तो जो काही चमत्कार झाला, वास्तू खूप काही तुम्हाला देऊन जाते. ही वास्तू असो किंवा माझं घर असो, माझा संसार असो, माझे दोन मुलं असो, नवरा असो, सोन्यासारखा नवरा, सगळं खूप चांगलं आहे. आता टचवूड महाराजांच्या कृपेने महाराज साक्षीला आहे की सगळं चांगलं आहे. आता सगळं चांगलं आहे म्हणजे कधी दुःख नाही आहे, त्रास नाही, संकट येत असतात, ते प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं. पण मला ते काहीच वाटत नाही, कारण तो त्रास, ते दुःख इतकं होतं ना की आता हे काहीच वाटत नाही. आता वाटतं हां ठीक आहे, जाईल, आज ना उद्या दिवस निघून जातील. आणि नेहमी हाच विचार करायचा, जेवढं तुम्ही चांगलं द्याल, मग तुमचे विचार जेवढे तुम्ही चांगलं ठेवाल तेवढंच तुमच्याबद्दलही चांगलं घडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जे दुःख आलंय, ते संकट आलंय, ते म्हणायचं बघ प्रत्येक दिवस थांबतो का, आज न उद्या तुम्ही जगा मरा, काही काही पण व्हा, दिवस जात असतो. त्याच पद्धतीने तुमचे सुद्धा चांगले दिवस येणार आहे. महाराज तुमच्याकडनं करून घेणार आहे. आज मी नेहमी तुम्हाला सांगते की अभिमानाने की नास्तिक माझा नवरा आज मुजरा केल्याशिवाय, महाराजांसमोर नतमस्तक झाल्याशिवाय तो घराच्या बाहेर पडत नाही. आज माझ्या लक्षात राहू नये राहू, रविवार असला किंवा कधी त्यांना वेळ असला, चल पहिला शब्द असा, चल केंद्रात जाऊ.
हा शब्द असतो. गार्डनला जाऊ, हॉटेलला जाऊ, हे नाही आमच्याकडे. आमच्याकडे चल तुला जे आवडतं किंवा त्यांना पण ती ओढ लागली आहे आणि ही फक्त स्वामी सेवेमुळे लागली आहे. ते माझ्यासारखं पूर्ण स्वामी चरित्र पठण करणं किंवा ह्या गोष्टी ते करत नाही. पण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ अखंड म्हणतात. आणि ते का म्हणता, प्रत्येक माणसाला अनुभव पाहिजे, प्रत्येक माणसाला हा आता मी करायची तो अनुभव आला, अनुभवामुळे ते ते त्या गोष्टी शिकले. नाहीतर प्रत्येकाला प्रूफ लागतं, तू ह्या देवाचं करते, तुझं काय चांगलं झालं आहे. आजकाल लोकांना प्रूफच लागतं. आणि बरेच लोक म्हणतात की महाराजांची सेवा केल्यामुळे खूप अडचणी येतात, बघ बघ बरं का. म्हणजे तुम्हाला तरी कोणीतरी कधीतरी केव्हा म्हटलंच असेल की तुम्ही म्हणजे महाराजांची सेवा करता तरी बघ तुझ्या किती अडचणी आहे, महाराजांनी तुझं काय चांगलं केलं आहे. तर त्यांना एकच सांगा की माझा भूतकाळ बघ आणि माझा वर्तमान काळ बघ म्हणा. आणि महाराजांनी मला खूप प्रचंड पैसा द्यावा, बक्कळ काहीतरी द्यावं आणि त्यांनी माझी साथ सोडावी असं कोणालाच चालणार नाही. भले आज तुमची अडचणी आहे, दुःख आहे, त्रास आहे, संकट आहे, पण महाराज तुमच्या सोबत आहे, हे खूप मोठं बळ आहे. अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं गाडीवर जरी दिसलं तरी किती मोठा तो आनंद होतो आपल्याला. विचार करा, म्हणजे आपल्यासारखे तर काही की नाचा अरे स्वामी दिसले, तो एक आनंद वेगळा आहे. आणि हे खरं अध्यात्म आहे. देवाची सेवा करण्यासाठी त्यांनी तुम्हाला मालामाल करावं, तुम्हाला खूप श्रीमंत करावं आणि सगळ्यांना प्रत्येकाला आपले आचार विचार, प्रत्येकाचे धागेदोरे एकमेकाला माहिती असतात. म्हणून आपल्याला नावं ठेवणाऱ्याच्या आयुष्यात काय चाललं आहे, त्याने किती कांड केलं आहे हे आपल्याला पण माहिती असतं. आपण त्या मार्गातले नाही आहोत, आपण ते कधी करणार पण नाही. म्हणून स्वामी सेवा आहे. आणि हो, महाराजांच्या सेवेत शेवटी चमत्कार होतो, शेवटच्या क्षणी चमत्कार होणारच. म्हणून म्हणायचं की मी सेवा केली आणि माझ्या कुठल्या सेवा कधीही वाया जाणार नाही. पण हो, योग्य वेळ आल्यावर. आणि हो, महाराज परीक्षा बघता बरं का, आणि खूप बघता, खूप परीक्षा बघता. पण आपण पण डगमगायचं नाही. ती खरी परीक्षा असते की तू माझ्यावर श्रद्धा ठेवतो का, मी जर तुला अडचणी थोडीशी दुःख दिली, थोडा त्रास दिला तर तू माझ्यासोबत आहे का, तुम्हाला सोडून तर नाही जाणार ना. महाराज आपल्या कधी सोडून जात नाही, ते तिथेच बसलेले आहे. जिथे तुम्ही त्यांना सोडून गेले आहेत ते त्याच क्षणात त्याच ठिकाणी ते बसलेले आहे. पण आपलं काय होतं ना, सगळं गाव भरकटून येतो आणि मग परत महाराजांकडे येतो. चांगलं झालं की हां ठीक आहे ठीक आहे महाराज छान झालं बरं का. परत काही अडचणी आली की लोकांना महाराज आठवतात, असं नाही. जो नित्यसेवा करत असतो ना त्याचं सगळं चांगलं होतं. सगळं चांगलं याचा अर्थ काय, त्याच्या त्याच्या लाईफमध्ये दुःख पण असतात पण तो आनंदी असतो. त्याच्या लाईफमध्ये संकट पण असतात पण तो आनंदी असतो. काय महाराज आहे ना, महाराज करणार आहे, आपण काय टेन्शन घ्यायचं. हे जेव्हा मनात आतून येतो, आता मी कितीही सांगितलं, किती भाषण दिलं तरी तुम्हाला ते कळणार नाही. पण जेव्हा तुमच्या आतून येईल, ते आतून ती घटना घडेल तर तुम्ही म्हणाल यस, तेव्हा ती स्वामी कृपा होते. आणि ती अखंड स्वामी कृपा माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांवर होऊ दे. आज तुमच्याकडे भले पैसा नाही आहे किंवा तुमच्याकडे भले दुःख आहे, संकट आहे, ज्याने खूप काही काही पापं केली आहे तो खूप सुखात आहे, तो त्याचा भोग आहे, तो त्याचं नशीब आहे. तुम्ही त्याचं नशीब बदलू शकत नाही, पण तुमचं नशीब बदलण्याचं काम हे महाराज करत असतात आणि ते करतातच. तर चला, नक्कीच तुम्ही पण आता दुःखात असाल, त्रासात असाल तर काळजी करू नका. शेवटच्या वेळी सुद्धा सुद्धा चमत्कार होणार आहे आणि महाराज ते करतात. आणि खरं तर महाराजांना कुठलाही चमत्कार करायला कधी आवडत नाही. ते नेहमी म्हणायचे, मला चमत्कार करायला आवडत नाही, पण तुझी भक्ती, तुझी श्रद्धा इतकी निस्वार्थ असते की मला त्या गोष्टी करायला भाग पाडते. म्हणून आपली भक्ती, आपली आपली श्रद्धा इतकी निस्वार्थ असावी. घरात किती मोठा फोटो आहे, घरात किती मोठी मूर्ती आहे, याच्याशी काहीही घेणं देणं नाही. तुमच्या मनात महाराज आहे, तुमच्या मनात महाराजांना तुम्ही स्थान दिलं आहे, ते महत्त्वाचं आहे. नामस्मरण, मानस पूजा कधी कुठे केव्हाही करू शकता, ते महत्त्वाचं आहे. नाहीतर मग खूप काहीतरी महाराजांना खूप सजावट केली, काही नाही. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. आपण जे करतो आपल्या मनासाठी ते करावं, पण त्याच्या पण आधी सेवेकडे भर द्या. नामस्मरण, नित्यसेवा, स्वामी चरित्र सारामृत किंवा 11 गुरुवार जे काय तुम्ही करताय त्याच्यात प्रामाणिक असणं महत्त्वाचं आहे. लोक तुम्हाला किती पण नावं ठेवू, यांनी नावं नाही ठेवले पाहिजे आणि ते कधी ठेवत पण नाही. हां, पण जर चुकलं तर त्याची शिक्षा लवकरात लवकर मिळते. म्हणून किती चांगले आहोत लोकांना नाही सांगायचं. इथे बसले आहे ना, यांना माहिती की आपण किती चांगले आहोत आणि त्यांना सांगावं. हे जमिनीवर राहणाऱ्या लोकांना प्रूफ देत बसायचं नाही मी किती चांगला आहोत. अख्खा ब्रह्मांड चालवणारा महाराज आपल्यासोबत आहे, अजून काय पाहिजे? असो, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जो खरंच अडचणीत असेल ना त्याला स्वामी सेवा करायला सांगा. जेव्हा तुम्ही कोणासाठी तरी करत असताना त्या क्षणात महाराज तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करत असतात. चला, श्री स्वामी समर्थ.